नमस्कार मित्रांनो, आज खेळल्या जात असलेल्या आर सी बी विरुद्ध हैदराबादच्या मॅचमध्ये आज सुरुवातीला आर सी बीने टॉस जिंकून बॅटिंग करण्याचा निर्णय घेतला. मात्र तो निर्णय आज चांगला ठरला, कारण त्याच्यानंतर खेळायला आलेला विराट कोहली आणि फॅफ डुप्लेसी या दोघांनीही दमदार सुरुवात देऊन रनगती वाढवत खेळ चालू ठेवला आणि त्यांनी फक्त पाच ओव्हरमध्ये पन्नास रन बनवले होते. मात्र फॅफ डुप्लेसी हा खेळत असताना तो बारा बॉलामध्ये पंचवीस रन बनवून टी नटराजनच्या बॉलिंगवर माक्रमच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना तीन चौकार व एक षटकार देखील मारला. तर त्यानंतर खेळत असलेला will jack मात्र आज काही करू शकला नाही. तो फक्त सहा रन बनवून एम मार्कंडेच्या बॉलिंगवर बोल्ड आउट झाला. तर इकडे खेळायला आलेला रजत पाटीदार आणि विराट कोहली यांनी खेळ चालू ठेवला आणि दोघेही चौकार आणि षटकार मारत होते. तर इकडे खेळत असलेला रजत पाटीदार याने अकराव्या ओव्हरमध्ये त्याने सत्तावीस रन बनवले. तर इकडे त्याने आपले एकोणीस बॉलामध्ये अर्धशतकही पूर्ण केले. तर हे त्याच्या I P L करिअरमधले सतरावे अर्धशतक आहे. आणि नंतर तो खेळत असताना तो जयदेव उनाडकटच्या बॉलिंगवर ए शामतच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना वीस बॉलामध्ये पन्नास रन केले व त्यासाठी त्याने दोन चौकार व पाच षटकार देखील मारले. तर इकडे पाटीदार आऊट झाल्यानंतर विराट कोहली हा खेळत असताना थांबत नव्हता आणि त्यानेही त्याचे अर्धशतक मात्र सदतीस बॉलामध्ये पूर्ण केले आणि हे त्याच्या टी ट्वेंटी करिअरमधले चौऱ्याण्णववे अर्धशतक आहे. मात्र त्यानंतर विराट कोहली हा जास्त वेळ काही टिकू शकला नाही, कारण तो जयदेव उनाडकटच्या बॉलिंगवर ए शामतच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना त्रेचाळीस बॉलामध्ये एकावन्न रन केले व त्यासाठी त्याने चार चौकार व एक षटकार देखील मारला. तर इकडे खेळायला आलेला महिपाल लोमरोरही आज काही करू शकला नाही. फक्त तो सात रनावरती उनाडकटच्या बॉलिंगवर पॅट कमिन्सच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना एक चौकार देखील मारला. तर इकडे बॅटिंग करत असलेला दिनेश कार्तिक आज काही करू शकला नाही, कारण तो सहा बॉलामध्ये अकरा रन बनवून पॅट कमिन्सच्या बॉलिंगवर ए ए समदच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना दोन चौकार देखील मारले. तर इकडे खेळायला आलेला स्वप्नील सिंग ही आज जास्त काही करू शकला नाही, कारण तोही सहा बॉलामध्ये बारा रन बनवून नटराजनच्या बॉलिंगवर ए शर्माच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना एक चौकार व एक षटकार देखील मारला. मात्र इकडे हैदराबादतर्फे बॉलिंग टाकत असताना पॅट कमिन्स तसेच मयंक मार्कंडे यांनी प्रत्येकी एक विकेट, तर टी नटराजन याने दोन विकेट, तर जयदेव उनाडकट याने तीन विकेट घेतले. तर इकडे आर सी बीचा स्कोअर हा वीस ओव्हरमध्ये दोनशे सहावर सात विकेट असा झाला आहे. तर आता हैदराबाद हा लक्ष कोणत्या प्रकारे प्राप्त करणार बरं, हे पाहणे रोमांचक ठरणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.